आज जो कांग्रेस की तरफ से स्वाक्षरी मुहिम रखी गई है, इसके बारे में क्या कहना चाहेंगे?
आज पूरे महाराष्ट्र में महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी के आदेश अनुसार आने वाले विधानसभा में जो EVM की धांधली हुई, उसके विरोध में पूरे राज्य में EVM हटाओ देश बचाओ की मुहिम, स्वाक्षरी मुहिम हम लोग ने आज यहाँ पर शिवाजी महाराज के पुतले स्टेशन पर ये कार्यक्रम आयोजित किया गया है और पूरी आम जनता की सही लेकर ये सुप्रीम कोर्ट के जज और चुनाव आयोग को ये सही की मुहिम पूरे राज्य से लाखों की करोड़ों की सही वहाँ पर भेजने वाले हैं और EVM हटाओ देश बचाओ का एक मुहिम चलाने का काम किया है। अगर BJP इतना दम है कि हम लोग हमेशा सत्ता में आते हैं तो उन्होंने EVM हटाकर बैलेट पेपर पर चुनाव लेना चाहिए। जब उनका पूरा मालूम पड़ जाएगा कि भाई EVM बिना तुम जीत सकते कि नहीं जीत सकते। अगर EVM हटाकर बैलेट पेपर पर चुनाव लिया जाएगा तो वापस 2 सीट पर BJP आ जाएगी, मेरा ऐसा दावा है। इसलिए मैं आज हमारे कांग्रेस कमेटी की तरफ से आज ये जो मुहिम हम राबवने जा रहे हैं, इसके लिए आज हज़ारों की संख्या में लोग खुद से सही कर कर इस EVM का विरोध कर रहे हैं। और मैं भी चाहता हूं कि केंद्र सरकार ने और चुनाव आयोग ने EVM ban करके बैलेट पेपर पर चुनाव लेना चाहिए, ऐसी मेरी विनंती है।
अभी तक के नागरिकों का प्रतिसाद कैसा मिला है?
नागरिक खुद आकर, नागरिक तो बोलते कि EVM के साथ साथ मोदी भी हटाओ और देश बचाओ, क्योंकि ये लोग झूठी EVM की सरकार है। आज जो विधानसभा में जो जीत के आई है, EVM के द्वारा जीत के आए हैं। इसलिए हमारा नारा है कि EVM हटेगा तो देश बचेगा और संविधान बचेगा।
भाऊ, आपण काय म्हणणार?
खरं तर BJP सरकारनं संपूर्ण देशामध्ये हुकुमशाहीचं तंत्र अवलंबलेलं आहे. <coughs> लोकांचा कौल हा बॅलेट पेपरद्वारे घेतला जातो आणि या ठिकाणी EVMच्या माध्यमातून त्याच्यामध्ये छेडछाड करून, ॲडजस्ट करून, हे कृत्रिम विजय संपादन करून हे सत्तेवर आलेले आहे. त्याच्यामुळे हे EVM हे लोकशाहीचं साधन होऊ शकत नाही. जनतेला खऱ्या अर्थानं जर जनतेचं निवडून आणलेलं सरकार हवं असलं तर या ठिकाणी बॅलेट पेपरद्वारेच निवडणुका घ्याव्या लागतील आणि हे EVM हे नाहीसं करावं लागेल. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि मित्रपक्षांनी EVM हटाव देश बचाव आणि खऱ्या मतदानाच्या आधारे निवडून येऊन दाखवा अशा प्रकारे स्लोगन आणि आव्हान करून या ठिकाणी जनतेची EVMच्या विरुद्ध स्वाक्षरी मोहीम सुरू केलेली आहे. या ठिकाणी आम्ही बसलो आहे तेव्हापासून लोक जाणारे येणारे स्वतःहून येतात आणि या ठिकाणी EVMच्या विरोधामध्ये विरोधात सह्या करून जात आहेत. ही खरोखर या देशाच्या जागृत लोकशाहीचे लक्षण आहे आणि म्हणून आमचं हे आंदोलन EVM हटाव देश बचाव हे या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे.
आपल्याला काय वाटतं का सरकार हे बॅलेट पेपरवर करणार?
सरकार तर बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याच्या विरोधात आहेत, कारण त्यांना स्थानच नाही आहे. <coughs> त्यांच्याकडे देशासाठी लोकांसाठी केलेल्या कामाचा एकही उदाहरण नाही आहे. <coughs> फक्त भ्रष्टाचार करणे आणि पैसे कमवणे, पैसे उकळणे, जनतेवर नाना तऱ्हेचे टॅक्सेस लादून या ठिकाणी देशाची प्रगती होते आहे हे दाखवणं हा छद्मी म्हणजे खोटारडेपणा BJPनं सुरू केलेला आहे. आणि म्हणून त्यांना EVMच पाहिजे आहे, त्यांना बॅलेट पेपरद्वारे निवडणूक नको आहे. कारण बॅलेट पेपरद्वारे निवडणूक जर झाली तर BJPचा पर्दाफाश होईल आणि त्यांच्या म्हणजे तोंडावर पडतील ते, त्यांना जनता मतदान करूच शकत नाही आणि म्हणून त्यांना EVM पाहिजे आणि बॅलेट पेपरवर मतदान नको आहे.
प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये EVM हटाव देश बचाव या संदर्भामध्ये सर्व स्वाक्षरी मोहीम नागरिकांच्या वतीने घेण्यात येत आहे आणि आम्ही सर्व जिल्ह्यामध्ये प्रत्येक चौकामध्ये जाऊन नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आम्ही घेतो आहोत की हे EVM हटवलं गेलं पाहिजे, कारण EVM म्हणजे भाजपचा आत्मा आहे आणि आज अमेरिकासुद्धा 200 वर्षापूर्वी स्वातंत्र्य मिळवलेलं अमेरिका ते सुद्धा बॅलेट पेपरवरती निवडणुका घेतात आणि आज आता तर आपण 77 वर्षापूर्वीचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. प्रगत राष्ट्र हे बॅलेट पेपरवरती घेतात तर आपण का घेऊ नये? आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी जे ॲडजस्टमेंट या EVMमध्ये केलेले आहेत त्या ॲडजस्टमेंटच्या जोरावरती हे मोठ्या मताधिक्याने हे निवडून आलेले आहे. 10% मतं ही जास्त दिली गेली आणि त्या माध्यमातून हे सर्व ॲडजस्टमेंट झालेलं आहे. आणि म्हणून सर्वसामान्य नागरिक यांना समजतं, जो पूर्वीप्रमाणे बॅलेट पेपरवरती जे शिक्का मारायचे त्या पद्धतीनंच हे शिक्का मारून मतदान झालं पाहिजे, हा सर्वसामान्य माणसाचा विजय होईल. आणि म्हणून भारतीय संविधानाच्या दृष्टिकोनातून जे बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे, हे स्वातंत्र्याचं संविधान लिहिलं आहे.